सर्वांना नमस्कार. मी Sandeep shinde आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपल्याला महावाचन उत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत मुलांची नोंदणी कशी करायची या ठिकाणी पाहायचं आहे. सुरुवातीला आपल्याला गुगल किंवा गुगल क्रोमवर त्या ठिकाणी जाऊन आपल्याला महावाचन उत्सव सर्च करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला असं पेज त्या ठिकाणी दिसणार आहे. यानंतर आपल्याला महावाचन उत्सव दोन हजार चोवीसला या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्या स्क्रीनवरती शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई, महावाचन उत्सव दोन हजार चोवीस अशा प्रकारचा इंटरफेस त्या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. या ठिकाणी आपण सर्व शाळांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे. आपल्याला आता या ठिकाणी विद्यार्थ्यांची नोंदणी त्या ठिकाणी करायची आहे. यासाठी आपल्याला सुरुवातीला लॉग इन करणं आवश्यक आहे. लॉग इन करण्यासाठी आपल्याला शाळेचा युडायस नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी बघा, मी माझ्या शाळेचा युडायस नंबर या ठिकाणी टाकत आहे. युडायस नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी मला पासवर्ड त्या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी मी या ठिकाणी पासवर्ड माझा टाकतोय. या ठिकाणी मी पासवर्ड या ठिकाणी टाकलेला आहे. पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन बटनानंतर या ठिकाणी आपण लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आता या ठिकाणी शाळेचं नाव दिसणार आहे. माझ्या शाळेचं नाव या ठिकाणी छत्रपती शाहू प्राथमिक आश्रमशाळा बर्दापूर या ठिकाणी दिसत आहे. त्याच्यानंतर स्कूल तिसरी ते सातवीच्या या ठिकाणी मुलांची संख्या या ठिकाणी दिसत आहे आणि या ठिकाणी माझ्या शाळेचे जवळपास साठ विद्यार्थ्यांनी या ठिकाणी याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. आता या ठिकाणी मला नवीन विद्यार्थी ॲड करण्यासाठी या ठिकाणी क्रिएट न्यू सबमिशनवर त्या ठिकाणी जायचं आहे. Create new submission create new submission झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचे इंटरफेस या ठिकाणी दिसणार आहे. यामध्ये आपल्याला सुरुवातीला स्टुडंट फर्स्ट नेम, आता या ठिकाणी उदाहरणासाठी मी एक विद्यार्थ्याचं चौथीमधला विद्यार्थी मी या ठिकाणी घेत आहे. त्या विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी लिहिणार आहे संघर्ष. त्याच्यानंतर त्याचं लास्ट नेम या ठिकाणी Bansode, B A N S O.
नाव, फर्स्ट नेम, लास्ट नेम टाकलेला आहे. त्याच्यानंतर रोल नंबर, त्याचा जो रोल नंबर आहे, हजेरी क्रमांक, तो हजेरी क्रमांक या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर क्लास, त्याचा कोणता क्लास आहे, हा चौथीचा विद्यार्थी असल्यामुळे त्या ठिकाणी तो क्लास आपण या ठिकाणी निवडलेला आहे. त्याच्यानंतर सेक्शन, सेक्शन आता सेक्शन इथं या ठिकाणी चार आहेत. सेक्शन एमध्ये आपल्याला तिसरी ते पाचवीचे विद्यार्थी ॲड करायचे आहेत. त्याच्यानंतर सेक्शन बीमध्ये सहावी ते आठवीचे विद्यार्थी या ठिकाणी ॲड करायचे आहेत. सेक्शन सीमध्ये नववी दहावीचे विद्यार्थी ॲड करायचे त्या ठिकाणी आपल्याला, आणि डीमध्ये अकरावी बारावीचे विद्यार्थी ॲड करायचे. सेक्शन आता आपण सेक्शन ए सिलेक्ट केला, तिसरी ते पाचवीसाठी या ठिकाणी सेक्शन ए आहे. त्याच्यानंतर सिलेक्ट लँग्वेज, या ठिकाणी मराठी लँग्वेज आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. यानंतर त्यानं वाचलेलं जे पुस्तक आहे त्या पुस्तकाचं नाव किंवा त्यानं जे टॉपिक वाचलेलं आहे त्याचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. या ठिकाणी त्यानं वाचलेलं पुस्तक आहे रमाई. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जो पुस्तक त्यानं वाचलेलं आहे त्याचं ॲडिओ किंवा त्या ठिकाणी त्याचा फोटो अपलोड करणं आवश्यक आहे. तर यासाठी चूज फाईल ऑप्शन येत आहे. चूज फाईलनंतर त्या ठिकाणी आपल्याला त्या विद्यार्थ्यानं लिहिलेले जे काही डाटा आहे तो आपल्याला ह्या कॅमेऱ्याच्या साहाय्याने आपण घेऊ शकतो. या ठिकाणी फोटोसुद्धा आपण या ठिकाणी काढू शकतो. बघा, अशा प्रकारे याचा फोटो आपल्याला काढावा लागेल आणि तो फोटो त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड करण्यापूर्वी शिक्षकांनी तो लिहिलेला जे मजकूर आहे त्याला मार्क देणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी त्याला दहापैकी चार मार्क पडलेले आहेत. ते मार्क या ठिकाणी आपल्याला ॲड करायचे आहेत. या ठिकाणी चार मार्क पडलेले आहेत. यानंतर आपल्याला सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी बघा स्टुडंट एंट्री सबमिटेड सक्सेसफुली असं दाखवतं आहे. म्हणजे आता या ठिकाणी आपण हा विद्यार्थी त्या ठिकाणी त्या पोर्टलला ॲड केलेला आहे. महावाचन उत्सव डॉट ओ आर जीवर त्या ठिकाणी आपण ॲड केलं. अशा प्रकारे आपण प्रत्येक विद्यार्थी वर्ग वाईज त्या ठिकाणी ॲड करू शकतो. अतिशय सोपी पद्धत आहे. ठीक आहे, ओके, धन्यवाद.